जे राज्यात चाललेलं आहे ते अराजकता माजवण्याचं काम चाललेलं आहे. केंद्रामध्ये सरकार बी जे पीचं, राज्यामध्ये तिघां सरकार आहे, बी जे पी, शिंदेची शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी यांचं सरकार असताना या राज्याचे जबाबदार नागरिक, प्रथम नागरिक राज्याचे मुख्यमंत्री स्टेटमेंट करतात की औरंगजेब समाधी उख- उखडून टाका, अ, कबर उखडून टाका. कशासाठी उघडायची कबर? मराठ्यांचा इतिहास तुम्हाला मिटवायचा का? इतिहास मिटत नसतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची हयात गेली औरंगजेबासोबत लढता लढता. अ, औरंगजेब आक्रमणकारी, आक्रमण त्याला आक्रमण करण्यासाठी महाराष्ट्रात आला होता. त्याला इथलं जिंकायचं होतं राज्य, पण त्याला साधा खण सुद्धा घेता नाही आला औरंग्याला. त्याला याच मातीत गाडला संभाजी महाराजांनी. हा सगळ्यात मोठा मराठ्यांच्या शौर्याचा पुरावा आहे आणि ते तुम्हाला उघडून बघायचंय. स्टेटमेंट कोण करतं? राज्याचे मुख्यमंत्री. मग तुम्ही कुदळ फावडं घेऊन या, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहतो आणि पहिले कुदळ तुम्ही मारा, दुसरी कुदळ आम्ही मारू. तुम्ही सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य तरुणांना आता तुमच्या भूल थापांना कोणी बळी पाडणार नाही. तरुणांना रोजगार सोडून दिला, तुम्ही त्याच्या मागे लागले. हा ना, बोल, मी येणारच आहे, भिडेकडे येणारच आहे ना. हा स- सर्वसामान्यांना तुम्ही वेठीस धरण्याचा आणि सर्वसामान्यांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न तुम्ही सोडून द्या. आता मी येतो अ, मनोहर भिडेकडं. मनोहर भिडे आजपर्यंत कुणा कोणत्या वेळात जाऊन लपले होते? ज्या वेळेस छत्रपती शिवरायांवर राहुल सोलापूरकर बोलला, तो कोरटकर बोलला, त्यावेळेस भिडे कुठे गेले होते? त्यावेळेस भिडेचं शिवप्रेम उतू आलं नाही का? आज त्या अनैतिहासिक वाघ्या कुत्र्याच्या अ, त्या थडग्यावर अ, भिडे म्हणतायत ते खरं आहे, तर मी सांगतो ते खरं नाही, ते खोटं आहे. आणि ते ज्या ज्या थडग्यावर, ज्या वृंदावनावर वृंदावनावर ते वाघ्याचा पुतळा ठेवलेला आहे, ते छत्रपती शिवरायांच्या पत्नी पुतळाबाई ते यांचं ते वृंदावन आहे, त्या वृंदावनावर तो वाघ्या देऊन ठेवलेला आहे. त्याला काही पुरावा नाही. एक लक्षात ठेवा, शास्त्रीय कारण सांगतो, कुठलाही प्राणी कुठलाही प्राणी आगीला घाबरतो, तो आगीमध्ये उडी घेऊ शकत नाही. त्यामुळे हे दंतकथा आहे, ही सत्य नाही, अनैतिहासिक ही कथा आहे. आणि वाघ्या कुत्रा हा कुठलाही असा इतिहासामध्ये याचे उल्लेख नाही, नोंद नाही. त्यामुळं हे जे आता नकली उफाळलेले आहेत भिडेसारखे किडे, यांनी श- शांत बसावं. तुमचं कार्य आम्हाला माहिती आहे, त्यामुळे जा- तुमच्यावर जास्त न बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. इतिहासामध्ये विद्रुपीकरण करू नका, इतिहासामध्ये ढवळढवळ करू नका. जे खरं आहे ते खरं सांगा सर्वसामान्याला. आणि मला म्हणायचं या सरकारला, राज्याच्या विकासावर चर्चा करण्यापेक्षा, राज्याच्या डेव्हलपमेंटवर चर्चा कर चर्चा करण्यापेक्षा, तरुणांच्या रोजगारावर चर्चा करण्यापेक्षा या फालतू चर्चा बंद करा. लोकांची दिशाभूल करणं, जाती जातीमध्ये धर्मधर्मामध्ये भांडण लावणं, विष पेरणं बंद करा. या सरकारचा मी निषेध करतो. इतिहास विद्रुपीकरण करू नका आणि मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. एक लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्ण देखील त्याचे काय ते कोण त्याचं कोणाला माफ केलं त्याचं नाव मला माहिती नाही, पण त्याच्या त्यांना शं नवे हा? शिशुपालला नव्याण्णव वेळेस शिवाय खाल्ल्यास भगवान श्रीकृष्णाने, पण शंभर वेळेस जेव्हा शिवी दिली ना, सुदर्शन चाललं त्याचं मुंडकं छाटलं होतं भगवान श्रीकृष्णाने. तसं भिडेसारखे, कोरटकर सारखे, भिडे, कोरटकर, सोलापूर, तुमचे मुंडके छाटू आम्ही बेटा हो. सहन करू तो पण सहन करू, पण तुमचं मुंडके छाटायला वेळ लागणार नाही. आमचा अंत पाहू नका, तुमचे मुंडके छाटू आम्ही, मुंडके छाटू, मुंडके छाटू तुमचे. काय त्यांनी तलवारीने मुंडके छाटू यांचे. कोरटकर, भिडे आणि अं, कोरटकर, भिडे, सोलापूरकर, तुमचे मुंडके छाटू, मुंडके. हा, अंत पाहू नका मराठ्यांचा. येऊन जाऊ शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज. अरे काय लावलं बदनामी महाराजांची? अरे कुत्रे हो, तुमचे हाल कुत्रे खाणार नाही. हा, बदनामी करू नका महाराजांची, लाज वाटू द्या. विकासावर बोला. हा, हे सरकारी पाहून ठेवले भिडे सर कुत्रे. हा, तुमचे मुंडके छाटायला वेळ लागणार नाही. भिडे, कोरटकर आणि सोलापूरकर, तुमचे जर पापाचा घडा भरला त्या दिवशी आम्ही तलवार तुझी मुंडकी छाटू बेटा, मुंडके छाटू तलवारीन. हा.